आज कोर्टाने आमचं सगळं म्हणणं आमच्या जे याचिकेतर्फे गोपाल शंकर नारायण, त्यानंतर इंदिरा जयसिंग यांनी बाजू मांडली आणि ही बाजू मांडताना आम्ही असं सांगितलं की आमचा कोणत्याही निवडणुकांना विरोध नाही आहे, परंतु ओबीसीच्या ज्या 34,000 जागा कमी केल्यात याचा खूप मोठा फटका महाराष्ट्रामधील ओबीसी लोकप्रतिनिधींना बसणार आहे आणि जे राजकीय प्रतिनिधित्व असतं त्याचा हक्क हा आमचा डावलला जाणार आहे. यावर कोर्टाने सकारात्मक भूमिका घेतली आणि बाकीच्या याचिकाकर्त्यांना विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे. यावर राज्य सरकारतर्फे भूमिका मांडली गेली की यांचं जर असं म्हणणं असेल तर आम्ही त्याला दुजोरा देतो. त्यामुळं कोर्टाने आता असा निर्णय घेतलेला आहे की येत्या 4 आठवड्यामध्ये आपण ज्या प्रलंबित निवडणुका आहेत त्या निवडणुका त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं नोटिफिकेशन काढा आणि 4 महिन्यामध्ये या निवडणुका कंडक्ट करा. आणि ओबीसींसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीचं जे आरक्षण आहे हे बाठिया कमिशनच्या आधीचं म्हणजे जे 27% आरक्षण होतं ते 27% आरक्षण अबाधित ठेवून निवडणुका घ्या. ही ओबीसींसाठी महाराष्ट्रामधील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि याचा आम्ही स्वागत करतो. सुप्रीम कोर्टाचे धन्यवाद देतो, त्यांनी ओबीसींची बाजू ऐकून घेतली. त्यामुळं नक्कीच आता ओबीसींवर जो अन्याय होत होता याला कुठंतरी वाचा फोडण्याचं आपण काम केलं आणि सुप्रीम कोर्टाने आज आम्हाला न्याय दिला.